चौथ्या shravani somvari shivamuth जव वाहावे की जवस या गोंधळात अनेक जण आहेत. चला तर मग जव की जवस यातील farak, प्रथा, परंपरा, फायदे आणि ते कधी कसे व्हावे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची पूजा अर्चना करून शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. ही प्रथा मुख्यतः महाराष्ट्रासारख्या भागात प्रचलित आहेच. शिवाय अनेक भागांमध्येही भगवान महादेवाची पूजा केली जाते. चौथा shravani somvar हा विशेष महत्त्वाचाही असतो, कारण यावर जवस किंवा जव ही शिवामूठ वाहिली जाते. आता सर्वात आधी शिवामूठ म्हणजे काय हे बघूया. शिवामूठ ही एक धार्मिक प्रथा आहे, ज्यात श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराच्या शिवलिंगावर एक मूठभर धान्य अर्पण केलं जातं. ही मूठ शिवामूठ म्हणून ओळखली जाते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळं धान्य वाहिलं जातं. ही प्रथा मुख्यतः विवाहित स्त्रियांकडून केली जाते, ज्यात सासरच्या कुटुंबात प्रेम आणि सन्मान मिळावा यासाठी प्रार्थना केली जाते. हे व्रत लग्नानंतर पहिल्या पाच वर्षासाठी केलं जातं आणि पाच वर्षानंतर त्याचं उद्यापन म्हणजे समाप्ती करून पूर्ण होतं. उद्यापनातही शिवलिंगाची पूजा, ब्राह्मणांना दान आणि भोजन दिलं जातं. ही शिवामूठ वाहताना विशेष मंत्राचा जप केला जातो. हा मंत्र म्हणत धान्याची मूठ शिवलिंगावर वाहिली जाते. याने सासरच्या लोकांचं मन जिंकण्याची प्रार्थना केली जाते. आता श्रावणात सामान्यतः चार किंवा पाच सोमवार येतात. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ वाहिली जाते. जसं पहिल्या सोमवारी शुभता आणि समृद्धीसाठी तांदूळ वाहिले जातात, दुसऱ्या shravani somvari आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी तीळ वाहिले जातात, तिसऱ्या shravani somvari ऊर्जा आणि विषारी द्रव्य कमी करण्यासाठी मूग वाहिले जातात आणि चौथ्या shravani somvari जवस, जे मानसिक स्वास्थ्य आणि सात्विक गुणांसाठी वाहिले जातात. आणि पाचवा सोमवार आलाच तर सातू म्हणजे भाजलेला जव, बार्लीचं पीठ पचन आणि आरोग्यासाठी वाहिलं जातं. आता प्रत्येक धान्य वाहण्यामागेही वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. शिवाय श्रावणातील सोमवारांना शिवामूठ वाहण्याच्या प्रथेत जव ही सामान्यतः पाचव्या सोमवारी सातूच्या रूपात वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जव वाहणं हे आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक शक्तीचं प्रतीक आहे. हे भक्ती वाढवते, इच्छाशक्ती मजबूत करते आणि जीवनातील समस्या आणि दुर्दैव दूर करते असं मानले जातं. पुराणानुसार शिवलिंगावर जव अर्पण केल्यानं निपुत्रिक दाम्पत्यांना संतती प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. स्कंद पुराणातही शिवलिंगावर जव अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले आहे, जे पापनाश आणि मोक्षप्राप्तीसाठी आहे. ही प्रथा दानाच्या माध्यमातून पुण्य मिळवते आणि सासरच्या कुटुंबात सुख आणि शांती आणते. याचबरोबर जवस वाहण्याचं महत्त्व असं की श्रावणातील चौथ्या सोमवारला जवस ही शिवामूठ वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जवस वाहणं हे वैवाहिक सुख आणि कुटुंबातील आनंदाचं प्रतीक आहे. लग्नानंतरच्या पहिल्या पाच वर्षासाठी स्त्रिया हे व्रत करतात, ज्यात सासरच्या लोकांचं मन जिंकण्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी प्रार्थना केली जाते.
शिवाय जवस हे पौष्टिक असल्यानं शिवाला अर्पण करून अप्रत्यक्षपणे आरोग्याचे फायदे सामायिक करण्याची परंपरा आहे. हे दान पुण्य तर देतच आणि शिवकृपाही मिळवून देते, ज्याने मानसिक शांती आणि सात्विक वृत्ती वाढते असं सांगितलं जातं. वैज्ञानिकदृष्ट्या जव आणि जवस हे दोन्ही पौष्टिक धान्य आहे, ज्यांचं सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आहे. हे फायदे संशोधन आणि अभ्यासावर आधारित आहे, ज्यात ते हृदय, पचन आणि इतर रोगांवर उपयुक्त ठरतात. मात्र यंदा श्रावणात फक्त चार सोमवार आहेत, म्हणून चौथ्या सोमवारला जवस वाहिली जाते. जवस आणि जव हे दोन वेगवेगळे धान्य आहेत, पण नावातील साम्यामुळे काही ठिकाणी गोंधळ होतो. काही परंपरांमध्ये चौथ्या सोमवारला जव किंवा जवस असा उल्लेख आहे, पण बहुतेक स्रोतांनुसार जवस हेच योग्य मानलं गेलंय. आता काही कॅलेंडरनुसार श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जव म्हणजेच बार्ली वाहिली जाते, तर पंचांगानुसार जवस म्हणजे फ्लॅक्स सीड्स वाहिले जातात. यातील फरक आणि आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार आपण याचा वापर करू शकता, पण याबद्दल सविस्तर माहितीही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता जव म्हणजे बार्ली हे अन्नधान्य आहे, जे सातू म्हणजे भाजलेल्या जवाचं पीठ बनवण्यासाठी वापरलं जातं. काही कॅलेंडर आणि प्रादेशिक प्रथानुसार चौथ्या सोमवारी जव वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जव वाहणं हे पितरांना तृप्त करतं आणि पापनाशासाठी उपयुक्त मानलं जातं. हे सात्विक आणि पौष्टिक आहे, जे पचन सुधारतं आणि आरोग्यासाठी फायदेशीरही मानलं जातं. आता जवस जवस हे छोटे, तपकिरी आणि चमकदार बी आहे, जे ओमेगा थ्री फायबर आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहे. पंचांगानुसार विशेषतः महाराष्ट्रातील परंपरेत चौथ्या सोमवारी जवस वाहिली जाते. याने मानसिक शांती, सात्विक वृत्ती आणि वैवाहिक सुख मिळतं असं मानलं जातं. आता प्रथा, परंपरा आणि पंचांग याचा आधार घेतला तर कॅलेंडरनुसार जव वाहिले जातात. काही कॅलेंडर विशेषतः उत्तर भारतातील काही भागात जसं उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणी जव किंवा सातू वाहण्याची प्रथा आहे. ही प्रथा स्थानिक रीतिरिवाजांवर आधारित आहे आणि पाचव्या सोमवारी सातूसाठी जव वापरला जातो, पण काही ठिकाणी चौथ्या सोमवारीही जव वाहिले जाते. यामागील कारण म्हणजे जवाचे धार्मिक महत्त्व आणि त्याची पौष्टिकता, जी दानाद्वारे समाजाला लाभ देते. शिवाय पंचांगानुसार जवस म्हणजे हिंदू पंचांगात विशेषतः महाराष्ट्रातील शास्त्रानुसार चौथ्या सोमवारी जवस वाहिली जाते. पंचांग हे ग्रह, नक्षत्र, तिथी आणि धार्मिक नियमांवर आधारित आहे, ज्यामुळे जवस हेच शास्त्रसंमत मानले जाते. जवस वाहण्याने सासरच्या लोकांचं मन जिंकलं जातं आणि शिवकृपा मिळते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात प्रादेशिक आणि सांस्कृतिक विविधता असल्या तरी यामुळे जव किंवा जवस याचा वापर स्थानिक परंपरांवर अवलंबून आहे. आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार, पद्धतीनुसार आपण श्रावणाच्या चौथ्या सोमवारी, श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी जव किंवा जवस दोन्ही वाहू शकता. आता महाराष्ट्रात बघायला गेलं तर इथे पंचांगानुसार जवस वाहणं प्रचलित आहे. चौथ्या सोमवारी जवस शिवलिंगावर अर्पण करून गरजूंना दान केली जाते. ही प्रथा विवाहित स्त्रिया, विशेषतः नवविवाहितांसाठी सासरच्या सुखासाठी केली जाते. आता काही भागात जसं उत्तर भारतात जव किंवा सातू वाहण्याची प्रथा आहे. येथे जव पाचव्या सोमवारी वापरली जाते, पण काही कॅलेंडरनुसार चौथ्या सोमवारीही जव वाहिले जातात. शिवाय दक्षिण भारतात जवस किंवा जव याचा वापर स्थानिक रीतिरिवाजानुसार बदलतो. काही ठिकाणी जवस तर काही ठिकाणी तांदूळ किंवा इतर धान्यही वापरले जातात. आता अशा वेळी काय करावे? तर आपल्या भागातील प्रथा आणि कुटुंबातील परंपरांचा आदर करावा. जर आपल्या गावात किंवा कुटुंबात जव वाहण्याची प्रथा असेल तर जव वापरावे. जर पंचांगानुसार जवस प्रचलित असेल तर जवस वापरावे. याचबरोबर स्थानिक गुरुजींशी संपर्क साधून पंचांगानुसार योग्य धान्य निश्चित करावे. पंचांग हा शास्त्रसंमत मार्ग आहे, त्यामुळे जवस हा सुरक्षित पर्याय असू शकतो. आता हे व्हावे कसे? तर जव किंवा जवस दोन्हीपैकी एक मूठभर घेऊन स्नान करून शिवलिंगावर दूध, बेलपत्र आणि फुलं अर्पण करावे. मंत्र म्हणत धान्य वाहावे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. नंतर हे धान्य गरजूंना दान करावे. जर जव आणि जवस यांच्यात संभ्रम असेल तर स्थानिक प्रथेनुसार कोणतेही एक धान्य वापरले तरी चालेल, कारण भक्ती आणि दानाचा भाव महत्त्वाचा आहे. दोन्ही धान्य पौष्टिक आणि शास्त्रसंमत आहेत, यामुळे दोन्ही स्वीकार्य असू शकतात. शिवाय वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर जव फायबर, बीटा ग्लुकन आणि खनिजांनी समृद्ध आहे. जव कोलेस्ट्रॉल कमी करते, पचन सुधारते, मधुमेह नियंत्रित करते आणि हृदयरोगाचा धोकाही कमी करते. तर जवसमध्ये ओमेगा थ्री, लिग्नन्स आणि फायबरने युक्त आहे. यामुळे हृदय स्वस्थ राहतं, कर्करोगास प्रतिबंध मिळतो, मधुमेह नियंत्रित राहतं आणि वजन कमी करण्यासही मदत करते असं सांगितलं जातं. तर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्या भागातील प्रथा आणि पंचांग यानुसार जव किंवा जवस यापैकी कोणतेही धान्य शिवामूठ म्हणून वाहिले जाऊ शकते. महाराष्ट्रात जवस प्रचलित आहे तर इतर भागात जव वापरली जाऊ शकते. दोन्ही धान्यांचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे, त्यामुळे आपल्या श्रद्धेनुसार योग्य धान्याची निवड करावी. शिवाय भक्ती आणि दानाचा भाव ठेवून हे व्रत पूर्ण करावं, ज्याने शिवकृपा आणि सासरचे सुख नक्कीच मिळेल. आणि जर काही शंका असेलच तर आपण स्थानिक गुरुजींचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. तर श्रावणाच्या चौथ्या सोमवारी शिवामूठ जव व्हावी की जवस यातील फरक काय, प्रथा परंपरा, फायदे आणि ते कसे व्हावेत याबद्दल आपण सविस्तर माहिती समजून घेतली. याही व्यतिरिक्त श्रावणाच्या चौथ्या सोमवारी शिवामूठ जव व्हावी की जवस याबद्दल तुमच्या भागातील प्रथा परंपरेची माहिती कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.